शासनाला सहकार्य करायचे, ते आपले मित्र आहेत. एकतर मस्साजोगचे विद्यमान सरपंच संतोष देशमुख यांचा जो पाहिजे आणि संतोष देशमुख हे आपल्याला सोडून गेले आहेत, फायदा घेण्याकरता असतात, परंतु जीवनभर त्यांना जीवन जगत असतात. आणि म्हणून संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील जवळच्या व्यक्तीला शासनाने शासकीय लाडकं आशास्थान, राजकारणाच्या पलीकडे एक सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक भान ठेवून काम करणारा कार्यकर्ता, ज्या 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 कार्यकर्त्याकडे कडे जात पात धर्म भेद पंथ किंवा पक्ष असा कसल्याही प्रकारचा प्रकार नाही, असे वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खंडणीचा पैसे देऊन, काही प्रलोभन देऊन किंवा हानमार करून जर धमकी देऊन जर शरण आले नाही तर त्यांच्यावर अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करण्याची ही रीत या लोकशाहीमध्ये फार जुनी आहे. आणि म्हणून जो वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे खंडणीचा, तो खोटा गुन्हा शासनाने तात्काळ मागे घ्यावा अशा प्रकारची आपली सर्वांची एक चांगल्या कार्यकर्त्याचाही संशयित खून झाला असताना त्यांना भेटायला जाताना या जिल्ह्यातले किती नेते मंडळी गेले, माझं कारण कारण काय झालं, त्यांना जायला संतोष देशमुखला जा भेटायला जायला आमची अडचण नाही. आम्ही रोको केल्यानंतर रस्ता रोकोचं निवेदन दिल्यानंतर काल आदर्श परिसरातील सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि न्याय, महेश संतोष देशमुख यांना न्याय, महेश संतोष देशमुख यांना न्याय, महेश संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील एक नोकरी, शासकीय नोकरी, महेश संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील एक शासकीय नोकरी.
मिळालाच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे,
वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खंडणीचा खोटा दाखल केलेला गुन्हा मागे, वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खोटा दाखल केलेला गुन्हा मागे हे आहे.
घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
यानंतर
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक या रास्ता रोकोसाठी पोलिसांनी आम्हाला सहकार्य करून पोलिसांनी जे आम्हाला रास्ता रोकोसाठी इथं परवानगी दिलेली आहे, मी त्यांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, हे आंदोलन पुन्हा प्रवृत्तीची बाजू घेण्यासाठी नाहीये, तर या आंदोलनामध्ये आंदोलनावर जे काही राजकारण चाललेलं आहे त्या आमचे जुने नेते अंबादास दानवे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी या प्रकरणामध्ये प्रसिद्धीला फक्त चमकोगिरी करण्यासाठी त्यांनी काही मागणी केल्या की वाल्मिकांना कराड आणि यांच्या सहकार्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे वगैरे वगैरे. दानवे साहेब, तुमच्यासोबत आम्ही वीस वर्ष काम केलं, परंतु तुम्ही आपला जो ठाकरे गट आहे तो कशावर मागं पडतो? आमदार प्रकाश सोळंके साहेबांचं की त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाला आर्थिक मदत केली.
पुन्हा मी निषेध करतो, या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी आपण त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हाही प्रशासनाने मागे.
वाल्मिकांना यांच्यावरील खोटा गुन्हा मागे, वाल्मिकांना कराड यांच्यावरील खोटा गुन्हा मागे, संतोष देशमुख यांना न्याय, संतोष देशमुख यांना न्याय.
जो काय हल्ला करणारे आरोपी आहेत त्यांचं बदलापूर सारखं एन्काउंटर.
सर्वांना कल्पना आहे की गेल्या आठ दिवसापूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांचं अतिशय निर्घृण हत्या झाली आणि त्या हत्येच्या हत्येतील मारेकऱ्यांना तात्काळ अटक व्हावी, जे कोणी असतील त्यांना फाशी शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर हे सर्व करत असताना शासनाने त्यांच्या कुटुंबातील एक जणांना शासकीय नोकरी द्यावी. तसंच सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की या जिल्ह्याचं भूषण एक सामाजिक कार्यकर्ता जो रात्रंदिवस लोकांच्या सेवेकरताच तडफडत असतो, लोकांच्या मदतीकरता तडफडत असतो, कोणत्या क्षेत्रात असेल ते दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा ड्रायव्हरचं काम असेल किंवा एखादा शेतकरी असेल, त्या सर्वांच्या दुःखात सहभागी होणारा हा माणूस आदरणीय वाल्मिक कराड यांच्यावर जो खंडणीचा गुन्हा खोटा गुन्हा दाखल केला आहे तो खोटा गुन्हा प्रशासनाने मागे घेतला पाहिजे. आणि खंडणी मागायला ते काय भुटले नाहीत ना नो, एवढा मोठा माणूस आहे की बस तो रोज सर्वसामान्य लोकांना, परळी आणि जिल्ह्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांना काही अडचण असेल, दवाखान्याची अडचण असेल, कोणाचं दुखण्याचं काम असेल, कोणाला कुठं काही अडचण आली आली असेल तर हजारो लाखो रुपये ते तो स्वतःच्या खिशातला काढून देणारा माणूस आहे ना. आणि खंडणी क गोळा करायचा प्रश्न येतो कुठे? आणि म्हणून असं हे जो अशी एक समाजामध्ये पद्धत आहे की जो योद्धा असतो, जो समाजामध्ये काम करतो आणि त्याला बदनाम क कसं करायचं याच्याकरता हा डाव आहे. आणि तो जर तसा पैसे देऊन किंवा काही प्रलोभन देऊन जर तो शरण नाही आला तर त्याला अशा प्रकारचे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखवू दाखल करून त्याला बदनाम केलं जातं. परंतु हे बदनाम करणारे हे रक्त नाही, बदनाम करणारे हे माणसं नाहीत. आम्ही सर्व जातीपातीला घेऊन चालणारे माणसं आहोत. आणि म्हणून फक्त एका जातीवर हा क्लेम येऊ नये किंवा एका माणसाच्या एका जातीच्या ठराविक जातीच्या लोकांनाच कुठेतरी बदनाम करू नये अशा प्रकारची आमची विनंती आहे. आणि.